चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे लवकरात लवकर.
बॅट्समन बॅट्समन पाठव.
बॅट्समन देखील पाठवायचे आहेत.
रन्स लिहायला रन्स लिहायला.
धन्यवाद रुपेश पाटील सर, खूप चांगलं असं समालोचन तुमच्यामार्फत आम्हाला ऐकायला भेटलं.
बॅटर काय आहेत?
हा सामना चालू करायचा आहे.
बॅटर
सागर
शाहूवाडी वॉरियर्स
आणि हा हर्षद पाटील, हर्षद.
फलंदाजी करत असताना स्ट्रायकिंग एंडला सागर आणि हर्षद
हर्षद मनीष.
दोन ओव्हरची आहे ना?
बॉलिंग करत आहेत. मनीष,
पाच पाच ठेवायला पाहिजे. सागर आणि सुनील.
चला सामना चालू करायचा आहे.
समीर बाजूला वाहतात.
पहिला चेंडू अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात.
इथे लाईट लावायला स्पीकरवाला पाहिजे.
शनिवारसाठी लाभलेले पंच गिरीश अगस्ते, विठ्ठल मराठे.
नको राहू दे, चालू दे, बरं असू दे मला.
शॉर्ट आर्म पुल आणि कॅच सोडलेली आहे शॉर्ट लेगला.
लाईट नसल्यावर काही दिसत.
कुणी घेतली? सागर ना?
प्रयत्न जरूर चांगले होते परंतु कुठेतरी एफर्ट कमी पडलेले आहेत. सेकंड अटेम्प्टमध्ये कॅच सोडलेली आहे. मनीष पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती. Power play specialist Manish.
Sameer, Player सगळं थांबू देत आपल्या इथं. मीटिंग घ्यायची दोन मिनिटं, बोलून घेऊ.
सरळ मारलेला चेंडू, दोन धावांसाठी प्रयत्न असेल परंतु नाही. फेकी खूप चांगली. सतीश
समीर, पोरासनी सांग जाऊ नका दोन मिनिटं थांबायला.
सतीश कदाचित असावेत.
पोरासनी सगळ्यात थांबायला सांग, जाऊन देऊ नकोस.
एक मिनिट इकडे पिन लावे.
चिंतामणी बॉल बॉलचा वेट करत असताना पुन्हा एकदा झेल घेण्याच्या तयारीमध्ये आणि हा डिसिजन खूप महत्त्वाचा असेल पण नाही.
अरे टाक्या. चार बॉल चार ना, तीन बॉल तीन बॉल.
अंपायर तटस्थ आपल्या निर्णयावरती.
पाच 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 दोनच.
दोन ओव्हरचा सामना, आग्रहास्तव दोन ओव्हरचा सामना खेळत आहेत दोन्ही टीम.
खेळू देत का?
मनीष मारण्याचा प्रयत्न होता देखील, बॉल बीट झालेला आहे. बॅट्समन विशाल एस टी रक्षक, सकाळपासून त्यांनी खूप चांगलं एस टी रक्षण केलेलं आहे.
बॅटिंग कोणाची आहे दादा?
वॉरियरची.
शाहूवाडी वॉरियर्स प्रथम फलंदाजी करत असताना
आणि ही वाई आहे ना,
हा.
हा एक
वाई गाठी जळलं काय बाबा?
थांबा थांबा, समोरच्याला दिसणार नाही.
वाई इलेव्हन ना.
लाईट लाईट किती रन आहेत विचार?
काय झालं आत्ताच्या बॉलला?
एक एक सिंगल आहे, लेग बॉल.
लाईट कोण लावले लाईट
पाच बॉल पाच.
हे तोपर्यंत
लेग बॉल.
लेग बॉल डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. मनीष यांचा शेवटचा चेंडू. चला फास्ट करायचं. आणि हा मारलेला चेंडू क्षेत्ररक्षणाच्या हातामध्ये विसावताना एक सुंदर असा झेल.
कोण आउट झाला दादा?
हर्षद.
बॅट्समन आउट झालेले आहेत. हर्षद प्रयत्न जरूर चांगले होते
जय शादोली होता.
का ये जयेश येतोय.
फायनलच्या मॅचमध्ये.
नाही ना, बॉलर बॉलर.
षटकार चौकारांची गरज असताना प्रयत्न थोडेसे कमी पडलेले आहेत.
अरे येड्या, सुनील आला बॅटिंगला.
सुनील आहे.
ये ना.
स्कोर सांगायचं आहे. स्कोर पाच धावा, पाच धावा.
पाच पाच.
कोण आला म्हटला? सुनील.
सुनील आहे.
तू उद्या नाहीस मला वाटतं,
येऊच शकत नाही मी.
म्हणूनच म्हणत होता
कमिटीच्या सर्व मेंबरना कळवण्यात येते की सामने झाल्यानंतर आपल्याला
बंद करा बंद करा म्हणत होता.
यायला लागेल चार ऑर्डर
थांबायचं आहे. स्टेजच्या इथेच सर्वांनी थांबायचं आहे.
चार चार ऑर्डर यायलाच लागेल. वाईट बॉल.
अवांतर धाव जयेश यांची
येडा बॉलच दिसला नाही.
व्हेरिएशन करत असताना
अरे हे दिसतंय तुला म्हणून तिथं दिसत असणार आहे. मी आता खाली गेलो ना, मला वाटत होतं की बाबा ठीक आहे होऊ शकत.
बॅटिंगला तुला पाच बॉल दिसणार रे.
पुन्हा एकदा तोच लेग ब्रेक, तोच डॉट बॉल, किपरच्या हातामध्ये विसावताना बॉल.
बॉल नाही दिसणार त्यांना, दिसला ना त्यांना, आम्हाला नाही.
त्यांना नाही दिसणार मग आता.
आता आम्हाला नाही दिसणार असं झालं. एक एक ठेवले, पाच पाच बॉल ठेवले असते ना ते पटकन.
जयेश काय बॉलिंग करत आहेत वाई इलेव्हनसाठी.
नाही म्हणली ना, पण दोघं पण नाही म्हणली टॉसच्या अगोदर, मग काय करणार?
पहिलीच एक एक ठेवाय पैसे मी.
आणि या
अरे यार,
गोशांकी क्षेत्रामध्ये अडवताना विशाल स्वतः बॉलच्या मागे. ज्या पद्धतीने जयेशला बॅट्समन खेळत आहेत कदाचित रीड करत नाही आहेत बॉल.
विकेट किपरला तर काय बॉल दिसणार आहे? फास आलेला बॉल.
नाही मागणं पण दिसत नसेल ते खाली हे असल्यामुळं. आपल्याला उद्याला आहे ना जरा
पुन्हा एकदा तोच लेग ब्रेक. जयेश सकाळपासून लेग ब्रेक हे त्यांचं अस्त्र राहिलेलं आहे. कधी लेग ब्रेक, कधी सरळ बॉल, कधी ऑफ ब्रेक.
काय झिरो आला ना आता.
जयेश यांनी खरोखरच उत्कृष्ट गोलंदाजी केलेली आहे.
हा, झिरो झिरो.
हा देखील बॉल निर्धाव विशाल यांच्या हातामध्ये.
बॉल किती आले? चार ना?
जयेश बॉलिंगला आल्यानंतर जयेश आणि विशाल,
बॅट्समन कसा?
जयेश बॉल टाकताना आणि विशाल बॉल पकडताना बस ह्याच मुवमेंट होत आहेत ग्राउंडवरती. हा बॉल हा बॉल पॉईंटला ढकललेला असताना पॉईंटच्या बॅट्समन पॉईंटच्या फिल्डरच्या हातामध्ये अलगद असा झेल. पुढील बॅट्समन पुढील बॅट्समन लवकर यायचं आहे तुम्ही.
सूरज ना अनुदय पण आउट झालाय ना?
One two go, one two go.
नाही नाही, हर्षद आवडत.
सागर आहे.
आता कोण आहे?
आज सूरज.
लास्ट बॉल आहे ना?
सूरज बॅटिंगसाठी येताना शेवटच्या बॉलसाठी.
एक षटकार बसला तर मॅच.
त्याला पिऊन मॅच
घोषांकित क्षेत्रामध्ये एक धाव
आठ झाला ना?
हा, नऊला.
आणि आठ धावा झालेल्या आहे टोटल आणि नऊ धावांची गरज.
आठ झाला, नऊ. ए पळून आले सागर.
चिंतामणी लवकरात लवकर फलंदाज आपले पाठवायचे.
त्यांना पाठवा, त्यांना म्हणा पाठवतो.
बॉल असाही दिसत नाहीये, थोड्या वेळाने काहीच दिसणार नाही.
त्यात कसा दिसतोय मग एवढं क्लिअर?
अंपायर लक्ष देऊन तुम्ही निर्णय द्यायचा आहे.
काय बिल्डिंग आहे त्या साईडला बघा दिसतंय.
बॉल दिसत नाहीये.
तसं नाही काय.
नाही नाही
शाहूवाडी वॉरियर्स
कोण आहे माहिती आहे का?
थोडंफार
लवकरात लवकर तुम्ही क्षेत्ररक्षण लावायचं आहे. तुम्हाला धावत धावत येऊन क्षेत्ररक्षण लावायचं आहे. प्लीज रिक्वेस्ट आहे. शेवटची मॅच आहे, समोरच्या टीमला बेनिफिट थोडं द्या. पूर्ण अंधार व्हायच्या अगोदर मॅच कंप्लीट करा,
कच्चाईमध्ये
इकडे बघ आता
प्लीज रिक्वेस्ट आहे.
बाळा, बॉल वगैरे ते जमा करा व्यवस्थित.
समीर, आपलं सर्व सामान थोडंसं गॅदर करायचं आहे. विकास प्लीज जरा सामानाकडे लक्ष द्या. सामान हरवलं नाही पाहिजे, डेकोरेटर आपल्याला पकडेल.
चला चालू करा, चालू करा, चालू करा.
खुर्च्या मोजून घ्या, खुर्च्या कुठे बाहेर गेले असतील त्या पण घ्या.
मला मॅच चालू करा.
आणि मॅच लवकरात लवकर चालू करायचे प्लीज. विशाल लवकरात लवकर.
प्रदीप प्रदीप बॉलर.
स्ट्रायकिंग एंडला सतीश.
बारा त्यांना सांगा कितीला किती बॉल.
बॉलर कोण आहे?
प्रदीप.
बॉलिंग मार्कवरती
सतीश आणि कोण आहे? सतीश आणि कोण आहे?
प्रदीप.
प्रदीप.
विशाल
विशाल विशाल.
नॉन स्ट्राईकवाला बॅट्समनच दिसत नाही. तिकडे विषय सतीश आहे, तिकडे विषय.
काय करतो पण.
अरे लाईटमुळे आपल्याला लईच अजून हे झालंय बघा. पण नाही ऍक्च्युली जरा हेच झालं, पण आता काय
काय समोर झालं तरी नाही घातली तर का वाढ यार.
अरे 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 अरे.
चार आहे, चार चार आहेत.
कव्हर ड्राईव्ह करत असताना चौकार.
बॉल द्या, बॉल द्या, बॉल द्या, गेला बॉल.
काय क्रॅकिंग कव्हर ड्राईव्ह मारलेला आहे. सीमारेषा सीमारेषा पलीकडे बॉल चौकार. बॉल भेटलाय का?
जिंकायला पाच रन हवे आहेत.
नाही ना, बॉल द्या.
अकरा बॉल मध्ये पाच रन. उद्याला या लवकर.
लखन्याचं आगमन. धन्यवाद तुम्ही भेट दिल्याबद्दल. उद्या उद्याच्या मॅचसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
बॉल बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, लक्ष द्या.
नवीन का जुना?
जुना जुना का नव ए जुनाच टाकतेस काय का नवा टाकतेस? जरा बऱ्यापैकी टाक म्हणजे जाऊ दे चल.
आता
बॉल घ्यायचा आहे.
आलाय बॉल.
आवाज येतोय.
आणि हा लेग साईडला ग्लान्स केलेला, अजून डिक्लेअर झोनमध्ये नाही गेलेला बॉल, धावून काढायचे धावा आणि हा दोन धावा.
तीन पाहिजे.
टोटल
दहा बॉल तीन पाहिजे.
सहा धावा झालेल्या आहेत, तीन धावांची आवश्यकता. पुढील बॉल घेऊन येत आहेत प्रदीप. मिस केलेला आहे बॉल
काय करता काय बॉल बॉल किती फास्ट आहे.
ज्या ज्या टीमने आजच्या नियोजनामध्ये.
आणि उत्तुंग असा मारलेला मॅच फिनिशर षटकार सतीश यांच्या बॅटमधून. काय नजर आहे सतीश यांची. या अंधारामध्ये देखील त्यांना बॉल स्पष्ट दिसत आहे आणि त्यांनी मारलेला हा षटकार, एक चौकार, धावून काढलेला दोन धावा आणि मॅच फिनिश. आलेल्या सर्व टीमचे.